नमस्ते, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी बनवते नाश्त्यासाठी संध्याकाळचं चहासोबत. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिलं हिरवा मिरची वाटून घेतली, त्याच्यामध्ये एक चमचा पाणी टाकले आणि सॉस टाकून ते थोडंसं लिक्विड टाईप बनवून घेतली. त्याच्यानंतर मी तवामध्ये तूप लावते, ब्रेड वगैरे व्यवस्थित शेकून घेते. भरपूर असं मी भाज्या वगैरे किसून घेतलेला आहे, बीट, गाजर, काकडी, बारीक कांदा चिरून घेतले, सगळं ब्रेडवर व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. त्याच्याने एकदम छान असं चव पण लागतं सगळं, म्हणजे दोन्ही साईडनं व्यवस्थित लावलं की चांगलं चव लागतं. मग सगळं भरपूर असं भाज्या त्याच्यावरती मी ॲड करून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा मी टाकलेलं आहे, काळं मीठ, कारण त्याच्याने छान असं चव येतं म्हणून. असं तर आपल्याला भाज्या म्हणजे असं बीट वगैरे आता पावसाळ्यात इतकं चव नाही लागत, जसं थंडीमध्ये चव लागतात, बीटला एक गोडवा असतं, तसं पावसाळ्यात नसतं, थोडंसं वगरट वास येतं बीटला, म्हणून मग बीट खायला तर लागतं रोज, म्हणून असं वेगळं काहीतरी करून आपण खायचं. मग मी विचार केले ब्रेड तर होतं घरामध्ये, तर चला म्हटलं आता प्रतीक्षा यायचं आधी कॉलेजवरून, तिला नाश्त्याला मलासुद्धा भूक लागलं होतं काहीतरी, म्हटलं भरपूर असं तूप वगैरे लावली आणि पावभाजी मॅश करायचं ते होतं, ते भांड्याने त्याला मी असं दाबून घेतली, म्हणजे छान असं क्रिस्पी मस्त चवीलासुद्धा तितकं छान झालं होतं आमचं सँडविच. तर मी घेतली खायला. तर शिवश्री तर मला खाऊनच देत नाही, ती सारखं मधी मधी हात घालती, मलासुद्धा हवे, मला पण पाहिजे. तिला बसवले गाडीवरती मी, तरी पण ती काय ऐकत नाही, ती सतत देवाकडे जात असते म्हणून तिला गाडीवर बसवत असते मी. देवाराकडे जाती सतत, देवाला अस्तव्यस्त करती रोज, मग तिच्यामुळं मला पूजा करावं लागतात, नाहीतर तसं मी मंगळवार शुक्रवार अमावस्या पौर्णिमालाच करत असते, पण तिच्यामुळं मला सतत काढावं लागतं. मग ती अस्तव्यस्त देव झालेलं मला नाही चांगलं वाटत नाही का. प्रतीक्षा आल्यानंतर ती घेती, मग ती फ्रेश वगैरे झाल्यानंतर ती घेतली की मग बाकीचं कामं मी आवरून घेते. म्हणजे जे बी माझं संध्याकाळचं रुटीन असतात, स्वयंपाक, चहा, नाश्ता, जे बी काय करायचं असतं, दीपधूप दीपधूप तर संध्याकाळचं मी नाही करत, प्रतीक्षाच करते. त्यामुळे हिला गाडीवर बसवलं तरी हिचं असं नाटक सुरू आहे, तरी पण त्रास देते ती. एकदा तर ती गाडीवरून खाली उतरून पडलीच, मी कपडे सुकवत होती गॅलरीत, एकदा तर ती स्वतःच उतरली गाडीतून. म्हणजे अजून एक आठ दिवससुद्धा नाही झालं तिला बड्डेसाठीच आणलेलं आहे गिफ्ट गाडी, पण तरीसुद्धा ती एवढं चालाकपणा दाखवती.
तिला सकाळच्या नाश्त्यासाठी मी बनवते रोज असं नाचणीचा शिरा, मस्त असं गूळ, खूप सारा तूप टाकते, वेलची पावडर टाकते, एकदम पौष्टिक, भरपूर याच्यामध्ये आयरन असतं. आणि ती प्रीमॅच्युअर असल्यानं, हड्डी कमजोर असल्यानं कसं हे सगळं दिलं की मग ते सगळं छान पद्धतीनं कवर होते. मग आज मी सकाळसाठी जेवणामध्ये दुपारी बनवली होती फ्लावरची भाजी, बाजरीचं भाकर, शेवगा शेंग, तुरी डाळीचं आमटी, मस्त चिंच वगैरे टाकून खूपच छान झालं होतं आमटी मस्त. त्यानंतर थोडंसं शेवगा शिजलेलं काढली होती, त्याचंसुद्धा फ्राय केली. शिवश्रीला थोडं डाळ शेवगा काढली होती, तिलासुद्धा शेवग्याची गरज आहे. राहिलेलं तिचं जेवण तिला भरवत आहे आता मी. चला तर व्हिडिओ.